नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 5 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट या आठवड्याचे राशीभविष्य बघणार आहोत. श्रावणाचा पहिला सोमवार सुरू झाला आहे, तरी तुम्ही शिवलिंगाची पूजा कशी करायची त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. चला तर मग मिथुन राशीचे आठवड्याचे राशीभविष्य बघूयात. या आठवड्यात तुमच्यात कामाचा उत्साह वाढलेला दिसेल. नोकरीच्या ठिकाणी समोरच्याला समजावून सांगून त्याच्याकडून कामे करून घेऊ शकाल. तुमच्या बोलण्यात थोडा बदल केल्यामुळे तुमची कामे लवकर होताना दिसतील. तुमच्यातलं कौशल्य हे तुमच्या वरिष्ठांना लवकर दिसून येईल. कामात बढतीचे योग आहेत. फक्त तुमचं काम तुम्ही इमानदारीने व मेहनतीने जर नाही केलं तर ते दुसऱ्या तुमच्या सहकार्याला दिले जाईल व त्याचा तुम्हाला त्रास होईल. चिडचिड, मनस्ताप वाढेल. त्यामुळे काम लक्षपूर्वक करा, चुका टाळा. या आठवड्यात तुमच्या नवीन लोकांशी ओळखी होतील. एखादी भेटवस्तू खरेदी करण्याचे योग आहेत. व्यवसायात पार्टनरकडून धोका संभवतो. छोटे मोठे वाद संभवतात, त्यामुळे तुम्ही व्यवसायात पूर्ण लक्ष द्या. दुसऱ्याच्या सांगण्यावरून निर्णय घेण्यापेक्षा स्वतः कामाकडे नीट बघा व मग निर्णय घ्या. तुम्ही जर तुमच्या कामात स्वतः लक्ष दिलं तर तुमचा खूप मोठा तोटा टळेल. विद्यार्थ्यांना हा आठवडा अनुकूल असेल. अभ्यासात तुम्ही मेहनत घेतच आहात, त्याची चांगली फळं तुम्हाला मिळणार आहेत. प्रेमी जीवनामध्ये समोरच्याच्या मनाचा विचार करून मग बोला. तडकाफडकी कोणतेही निर्णय घेऊ नका. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदाराचे आरोग्य सांभाळा. पार्टनरला कुठे ना कुठे लागण्याची, पडण्याची संभावना आहे. बाकी तुमचं आरोग्य उत्तम असेल. फक्त ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी थोडी आरोग्याची काळजी घ्या. व्यायाम, योगासने, ध्यानधारणा करा. त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला परिणाम बघायला मिळेल. वयस्कर व्यक्तींनी जास्त विचार करणे टाळा. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती लवकरच तोडगा निघेल. प्रिय व्यक्तींशी भेट होईल. मन मोकळेपणाने तुम्हाला त्यांच्यासोबत बोलता येईल, बसता येईल. तुमच्या आरोग्याचीही काळजी घ्या. चालणे फिरणे चालू ठेवा. त्यासोबत हलका व्यायाम, योगा किंवा ध्यानधारणा करा. त्याचा तुमच्या शरीरावर खूप चांगला फायदा होईल. ज्यांना औषधं चालू आहेत त्यांनी औषधं टायमात घ्या. बाकी मोठा आजार कोणता नाही असा संभवणार. तर ही होती मिथुन राशीबद्दलची माहिती. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे अशीच चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद.